दक्षिण मध्य रेल्वेचे माजी सदस्य तसेच सातारा जिल्हा दूरसंचार समितीचे माजी सल्लागार बापूसाहेब तथा बी टी जगताप यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाकडे उमेदवारीची मागणी केल्याचे सांगितले. गेली चाळीस वर्षाहून अधिक काळ छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित होऊन सामाजिक क्षेत्रामध्ये आपण कार्यरत असल्याचे बी टी जगताप यांनी धैर्य टाइम्सशी बोलताना सांगितले. ज्येष्ठ समाजसेविका व लेखिका बुद्धवासी बेबीताई कांबळे, ज्येष्ठ समाजसेवक बाळासाहेब तथा बी टी जावळे सर यांच्याबरोबर शैक्षणिक त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना समाजातील विविध घटकांबरोबर काम केल्याचे यावेळी बापूसाहेब तथा बी टी जगताप म्हणाले. दलित सेनेच्या माध्यमातून फलटण बारामती लोणंद हा रेल्वे मार्ग सुरू करण्यासाठी तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री रामविलास पासवान यांना आपण निवेदन दिल्याचंही यावेळी बी टी जगताप यांनी निदर्शनास आणून दिले. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून आपणास उमेदवारी मिळेल याची खात्री बी टी जगताप यांनी यावेळी बोलून दाखवली.
मी बापूसाहेब तुकाराम जगताप, फलटण तालुक्यामध्ये मला बी टी जगताप या नावाने परिचित आहेत. आज जे मी इच्छुक उमेदवार म्हणून आदरणीय शरद पवार साहेब यांच्याकडे इच्छुक उमेदवाराची रितसर मागणी केलेली आहे. मी आदरणीय कैलासवासी बी टी जावळे सर यांना अभिवादन करून, ते माझे गुरुवर्णीय आहेत, त्यांच्यापासून समाजसेवा कशी करावी, राजकारण कसे करावे हे शिकलेलो आहे. कैलासवासी बेबीताई कांबळे लेखिका यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळालेली आहे. त्यांनी महात्मा फुले ज्ञानविकास प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि त्या संस्थेचे मी त्या संस्थेचा मी सचिव आहे. शासनमान्य प्राथमिक आश्रमशाळा चालवित आहे. आतापर्यंत मी सन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आदरणीय कैलासवासी इंदिरा गांधी यांच्या कार्यासाठी जेल भरो आंदोलन केलेलं आहे. मी अनेक कार्यामध्ये, समाजसेवेच्या कार्यामध्ये अनेक दुर्बल घटना घटकांच्या विविध लोकांच्यासाठी सेवा केलेली आहे. मी कधीही जातीच्या बाजूने काम न करता न्यायाच्या बाजूने काम करत आलेलो आहे. मी सातारा जिल्हा आश्रमशाळा संघटनेचा अध्यक्ष होतो, सातारा जिल्हा दारूबंदी समितीचा अध्यक्ष होतो. मी साप्ताहिक विचारवाहिनीचा उपसंपादक आहे. केंद्रीय मंत्री राम रामविलास पासवान यांच्यासोबत काम करत असताना फलटण बारामती लोणंद रेल्वे मार्ग मंजूर करण्यासाठी माननीय रामविलास पासवान यांना वारंवार पाठ पाठपुरावा करून त्यांच्याकडून रेल्वे मंजूर करून घेतलेले आहे. मी आंध्र प्रदेश रेल्वे कमिटीचा सदस्य होतो. मी सातारा जिल्हा टेलिफोन कमिटीचा सदस्य असताना आदरणीय <clears throat> Shrinivas Patil यांच्यासोबत मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी अनेक लोकांच्या कार्यामध्ये सहभागी असतो. मी जाधववाडी तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे. मी दोन हजार पाच मध्ये राजश्री छत्रपती शाहूराजे ज्ञानविकास प्रसारक मंडळाची स्थापना करून त्यांच्या माध्यमातून अनेक कार्य करत असतो. फलटणमधील फलटण तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन देत असतो. मी सामुदायिक विवाह सोहळ्याचे संस्थेच्या मार्फत नियोजन करत असतो. मी अनेक कार्यामध्ये सहभागी असतो. सवलतीच्या धान्य पुन्हा मिळवण्यासाठी केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री मंत्री रामविलास पासवान यांना निवेदन सादर करून ते मंजूर करून घेतलेलं आहे. आरक्षणाला विरोध करणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध फलटण येथे रस्ता रोको कार्य केलेले आहे. नागपूर येथे दलित सेनेच्या राज्यव्यापी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मी सहभागी होऊन आदरणीय रामविलास पासवान यांना सूचित केले की या कार्यक्रमामध्ये आपण आपण डॉक्टर बाबासाहेब विचाराच्या कार्य करत आहात. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, माझा समतेचा रथ जर तुम्हाला पुढे नेता आला नाही तर चालेल, परंतु तो मागे जाता कामा नये. पासवान साहेब डॉक्टर आंबेडकरांच्या समतेचा रथ देशामध्ये पुढे नेण्याचे काम करीत आहेत. शाहूराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम सोहळ्याचे आयोजन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले जाते. सातारा जिल्हा दलित सेनेच्या माध्यमातून नऊ ऑगस्ट रोजी मुक्ती लढा आंदोलन हे जिल्हा कलेक्टरवर केलेले आहे.
जात उत्पन्नाचे दाखले विद्यार्थ्यांना त्वरित द्या यासाठी माननीय प्रांतसाहेब यांच्याकडे मागणी करून तशा पद्धतीने जातीचे दाखले त्वरित देण्याबाबत कारवाई केलेली आहे. खाजगी उद्योगासह न्यायिक व्यवस्थेसही आरक्षण मिळावे यासाठी दलित सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती जयंती सोहळ्याचे आयोजन प्रत्येक वर्षी केले जाते. अण्णाभाऊ साठे साहित्यातून लोकजागृती केली, या पद्धतीने अण्णाभाऊंच्या कार्याचा आढावा दिलेला आहे. आतापर्यंत मी मागासवर्गीय, भटक्यामुक्त जाती जमाती अन्य व्यक्तीच्या कार्यासाठी सतत लढत आलेलो आहे. त्यासाठी मी इच्छुक उमेदवार म्हणून फलटण कोरेगाव मतदारसंघातून आदरणीय पवार साहेबांच्या गटाकडे मागणी केलेली आहे. माझे कार्य हे सर्व जाती धर्माच्या लोकांच्या सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी कार्यरत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत कबीर यांच्या पुरोगामी विचाराने मागील पन्नास वर्षापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार कार्य करीत आहेत. त्यांचेच विचार घेऊन पुरोगामी विचाराने मी फलटण तालुक फलटण कोरेगाव तालुका मतदारसंघामध्ये कार्य करत आहेत. त्यांचे विचार हे पुरोगामी असल्याने आणि त्यांच्या विचारांची मला आवड असल्याने मी फलटण कोरेगाव मतदारसंघातून इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज केलेला आहे. आदरणीय पवार साहेब मला उमेदवारीची संधी देतील अशी खात्री आहे. तरी फलटण कोरेगाव मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी मला आशीर्वाद द्यावेत ही विनंती. जय शिवराय, जय भीम.